नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT news Marathi. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि 100% रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT news Marathi.
आज दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा मानेपुरी, तालुका घनसावंगी येथे शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी श्री दत्तात्रय मंडाळ, उपाध्यक्षपदी श्री विठ्ठल भोईटे यांची निवड करण्यात आली. सदस्यपदी श्री आनंदराव हिवाळे, श्री अनिल पाखरे, श्रीमती अनिता पवार, श्रीमती प्रतीक्षा घुगे, श्री गणेश चेपटे, श्रीमती सुदामती वाघ, श्रीमती सखुबाई मंडाळ आणि श्री शिवाजी वाघ यांची निवड झाली. श्री दत्तात्रय मंडाळ हे केवळ शालेय व्यवस्थापन समितीमध्येच नव्हे, तर त्यांच्या नेतृत्वाखाली गावाच्या विकासासाठी त्यांनी अनेक उल्लेखनीय कामे केली आहेत. गावातील पिण्याच्या पाण्याची सोय, रस्त्यांचे सुधारीकरण, विद्युत आणि शैक्षणिक सुविधा वाढवणे यासारख्या उपक्रमात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि कार्यक्षम नेतृत्वामुळे गावाच्या विकासाला गती मिळाली आहे. यावेळी श्री गणेशराव वाघ, श्री शेषराव वाघ सर, श्री ज्ञानेश्वर वाघ मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री खरात सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री कराड सर यांनी केले.